मी बाप्पा करायला चालले.
कसा बाप्पा करणार तू जाऊन?
आता आता करणार.
Very good, very good. Hello guys, welcome to my channel Shri Swami Samarth. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडत आहेत ना? विचार, व्हिडिओ आवडत आहेत ना? व्हिडिओ आवडले तर लाईक करा. बोल, लाईक करो. बोल बोल लवकर बेटा.
लाईक करो, सब लाईक करो,
लाईक करो, सब लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो. आम्ही नाही द्यायची तुला, आम्ही नाही द्यायची. भाग्या दे दे.
चलो चलो, बाय कर.
बाय.
आम्ही चाललो.
ए, दादाला घेऊन जा, दादाला घेऊन जा, दादाला.
नाही कोण जाणार.
का?
मी बाबा बाय भू आले.
तू कशी जाणार बेटा बाप्पा करायला? तू बाप्पा करायला कशाने जाते? ए, तू बाप्पा करायला कशाने जाते? चालत जाते तू की गाडीने जाते?
हो जाते.
कशाने जाते?
गाडीने.
गाडी कुठे तुझी?
माझी गाडी कमी दाखवते.
हा? ठीक आहे.
चला तर मित्रांनो, आता नवरात्रीचा दुसरा दिवस आहे आणि आर्वी आणि मी चाललो आहे देवीच्या पाया पडायला, दर्शनाला. तिथे थोडे खेळण्यासाठी पण काय ना काहीतरी असेल. आरूला बघूया काय तिथे खेळण्यासाठी मिळतंय. थोडी मजा करू, मस्ती करू. तुम्ही पुढे बघत राहा.
बाबा.
काय बेटा?
कोणाचा होत ते पाण्याचा?
गोरी રાધાને કાળો કાન, ગરબે ઘૂમે ભૂલી ભાન. રાધાનું રૂપ છે, કાનુડાની પ્રીત છે, આંખો માંડીને જુએ ગામ. હે ગોરી રાધાને કાળો કાન, ગરબે ઘૂમે ભૂલી ભાન. પશ્ચિમના રાધા રાણી, પૂરવનો કાનુડો, કેવી આ.
चला तर मित्रांनो, आता आपलं दर्शन करून झालेलं आहे आणि आपण येता येता मिकी माऊस बघितला होता आणि आर्वी म- बोलत होती सारखी सारखी की बाबा मला मिकी माऊसमध्ये बसायचं आहे. तर आता आपण तिला तिकडे नेऊया, तिला त्या मिकी माऊसमध्ये बसूया. अ, आर्वी झाल्यापासून कधी मिकी माऊसमध्ये बसलेलीच नाही, आम्ही कधी तिला बसवलेलंच नाही. आज पहिला टाईम म्हणजे फर्स्ट टाईम आहे की ती मिकी माऊसमध्ये बसते. बघूया तिला भीती वाटते की ती मस्ती करते, काय करते. तुम्ही बघत राहा, तुम्हाला पण समजेल बघितल्यावरती.
आरू, काय बघते बेटा तू?
बाबा आला.
कोण आला?
मी आली ना.
वाव,
मला मजा आली.
मजा आली तुला?
हो.
ओके.